आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं, तो सिंधु भूमि मसाले आजमाइये सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें सिंधु भूमि मार्ट सोल डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो माननीय उच्च न्यायालय ने एक महत्वा निर्णय आणि परत एकदा शिक्कामोर्तब केलेला के आहे की आपलं आमचं हिंदू राष्ट्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चाललं आहे आणि कोणीही इथे शेर्या कायदा लागू करायचा प्रयत्न करत असेल तर ते खपून घेणार नाही असा महत्त्वाचा निर्णय लाऊडस्पीकरच्या संदर्भात दिलेला आहे काही महत्त्वाची निदर्शने ही पोलीस खात्याला पण माननीय न्यायालयाने दिलेल्या आहेत ॲडव्होकेट कौशिक म्हात्रे यांनी जी याचिका टाकलेली त्याच्या संदर्भात हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आलेला आहे हे आमचं हिंदुत्वादी विचाराचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात चालणारं आमचं महायुतीचं चा सरकार माननीय न्यायालयाने दिलेला निर्णयाची शंभर टक्के अंमलबजावणी करेल असा विश्वास मी व्यक्त करतो कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही कोणीही इथे दादागिरी आणि इस्लाम राष्ट्र बनवण्याचे कोणते कोणाचेही मनसुबे असतील तर ते आमचं हिंदुत्वादी विचाराचं सरकार खपून घेणार नाही असा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो जे जे हे पाच वेळा बोंगे वाजवत बसतात त्यांनी त्यांचे बोंगे वाजवण्याचे कार्यक्रम स्वतःनेच बंद करावेत आम्हाला राज्यात संघर्ष नको आहे आम्हाला इथे कायदा आणि सुव्यवस्था हवी आहे आणि म्हणून संविधानाच्या अनुसार चालणारा आपला राज्य आणि देश जसा हिंदू समाज न्यायालयाच्या आणि संविधानाच्या प्रत्येक निर्णयाचं पालन करतो कुठलंही हिंदू सणांमध्ये मग ते गणेश चतुर्थी असो नवरात्रीचे दिवस असो कुठलाही पालखीचा कार्यक्रम असो कधीच लावून दिलेल्या नियमाच्या बाहेर कधीच कुठले कार्यक्रम चालू ठेवत नाहीत स्वतःहूनच लाऊडस्पीकर बंद करतात कधीही कुठल्या महाआरतीचा त्रास कुठल्या अन्य धर्मियांना झालेलं आहे अशी एक घटना राज्यामध्ये कोणी पण दाखवावी आणि म्हणून जसं नियमाचं सगळं पालन कायद्या काईदाय, सगळ्या कायद्याचं पालन जसं हिंदू समाज करतो तसंच अन्य धर्माच्या लोकांकडून आम्हाला अपेक्षा आहे परत सांगतो कोणीही कायद्याच्यापेक्षा मोठं नाही आणि म्हणून आमच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून आता कोणीही अशा पद्धतीच्या कायद्याचं उल्लंघन जे काही काल माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे त्या चौकटीत राहून प्रत्येकाने आपले कार्यक्रम करावेत त्याचं उल्लंघन कोणीही करत असताना दिसलं उगात पाच वाजता कुठलेही बोंगे वाचताना सकाळी पाच वाजता उगात कुठलेही बोंगे वाचताना कोणाला दिसले तर कडकची कडक कारवाई निश्चित पद्धतीने होणार लागलं ती सगळी पाठपुरावा मी स्वतः करणार पण आता कोणालाही कायदा तोडायला देणार नाही एवढी स्पष्ट भूमिका ही ह्या निमित्ताने महाराष्ट्री सरकारची असेल आणि मी परत एकदा मी माननीय न्यायालयाचे आभार मानेन की आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच कायदा आणि संविधान लागू आहे हो की परत एकदा आठवण त्यांनी आपल्या निर्णयाच्या माध्यमातून करून दिलेली आहे